नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आलेलो आहोत. या न्यायालयामध्ये मुतारीची सोय नाही, संडासची सोय नाही. या ठिकाणी सर्वसामान्य लोकाला कसल्याही पद्धतीची सोय नाही. अशा पद्धतीची आपल्या खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला मी मागील 8 दिवसापूर्वीच एक बातमी केली होती. त्या बातमीचा इम्पॅक्ट असा पडला की या ठिकाणी मला उभारता येत नव्हतं, एवढं घाणीचं साम्राज्य होतं. या रूममध्ये लाईट नसायची. आता या रूममध्ये लाईट आणि ही स्वच्छता किती देखणी दिसते हे आपल्याला दिसतंय. हे तृतीयपंथी स्वच्छतागृह आहे, स्वच्छता आहे. महिला स्वच्छतागृह आहे, स्वच्छता आहे. ते पुरुष स्वच्छतागृह स्वच्छता आहे. पण या अगोदर मी बातमी दाखवली होती 8-10 दिवसापूर्वीच, त्यावेळेस या ठिकाणी घाणीच्या साम्राज्यामध्ये मला उभारता सुद्धा येत नव्हतं, नाक धरावं लागत होतं, एवढी घाण या ठिकाणी होती. खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला बातमी दाखवल्याबरोबर ही फरशी, ही टापटीपणा आणि स्वच्छता न्यायालयामध्ये आपल्याला दिसून येत आहे. पण या देशामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून काम करणारा तो स्तंभ म्हणजे पत्रकारिता. या पत्रकारितेच्या माध्यमातून फक्त 2 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी जरी बातमी दाखवली तर तात्काळ न्याय मिळतोय, म्हणजे लोकशाही जिवंत आहे. हे लोकशाहीचं वास्तववादी दर्शन आहे. खडतर प्रवास यूट्यूब चॅनल मागच्या 2 ते 3 महिन्यापासून शहरामध्ये, धाराशिव शहरामध्ये रोड उखडलेल्या, नाली बंद पडलेल्या, नालीतली घाण घाण वरी काढून टाकलेली, स्वच्छता घेऊ म्हणजे घाणीची साम्राज्य जसं ना तसंच ठेवलेलं, कचरा नालीतून काढून वरी टाकलेला पण कचरा न घेऊन गेलेलं वास्तव चित्र गटारे तुंबलेले, रोड उखडलेला, चंबर उखडलेला, चंबर बसवायचं म्हणून रोड उखडलेला, रोड जसा ना तसाच ठेवलेला, हे सर्व वास्तववादी चित्रण खडतर प्रवास यूट्यूब चॅनल 3 महिन्यापासून सातत्यानं दाखवतो. याचा इम्पॅक्ट असा झाला की धाराशिव शहरामध्ये 23 कोटी रुपयाचे कामं चालू झाले. आता त्या कामामध्ये वाढ झालेली आहे, अजूनही कामं वाढत चाललेली आहेत. पण आता पुढचा प्रकार खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या गोष्टीकडे वळणार आहे की जे कामं करणारे लोक आहेत, भ्रष्टाचारी लोक आहेत, ते इस्टिमेट प्रमाणे काम करतात का? इस्टिमेट का कोणत्या पद्धतीने दिलंय? वाळूत काम करायचंय का डस्टमध्ये काम करायचं? चांगलं सिमेंट वापरायचं का कमी सिमेंट वापरायचं? डांबरीकरण आहे की सिमेंटकरण आहे? या सगळ्या गोष्टीकडे खडतर प्रवास सातत्याने लक्ष देणार आहे. भ्रष्टाचार करणाऱ्या गुत्तेदाराला खडतर प्रवास माफ करणार नाही याची दक्षता गुत्तेदारांनी घ्यावी आणि चांगलं काम करणाऱ्या गुत्तेदाराला तेवढ्याच ताकदीनं खडतर प्रवास यूट्यूब चॅनल शाबासकी दिल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीच्या बातम्या खडतर प्रवास यूट्यूब चॅनल करत राहणार. हे खाली तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी केलेली आहे. या ठिकाणी भिंत चिरलेली होती, हे भिंत चिरलेली फक्त इथं डागडुजी केलेली आहे, पण हे एवढं खराब झालेलं आहे हे कधी बी ढासाळू शकताय, पडू शकताय. म्हणून हे संडास बाथरूम, जुने संडास बाथरूम आहेत, हे पाडावे, मोकळा रस्ता करावा आणि वकील मंडळीला बसण्यासाठी त्या कोपऱ्यापर्यंत पत्र्याचा शेड जर मारला गेला तर वकिलांना आणि वकिलाकडे न्याय मागा येणाऱ्या अशिलांना चांगल्या पद्धतीची सेवा मिळेल. पाऊस आला तर वकिलांना भिजावं लागतंय, बसाय जागा नाही. चांगल्या पद्धतीनं अशिलांना या ठिकाणी बसायला जागा नाही. या सगळ्या गोष्टीकडे खडतर प्रवास जाणीवपूर्वक लक्ष देत आहे आणि देणार आहे. आता हा मुद्दा आहे, हा जो स्लॅब आहे, हा स्लॅब आहे, हे खाली भिंत जी आहे भिंत सुद्धा अशी झुकलेली आहे. हे स्लॅब पडलेलं आहे आणि हा पडलेला स्लॅब मागील 15 वर्षापासून हा स्लॅब असाच आहे. हे का ठेवलाय, कशासाठी ठेवलाय, काही माहीत नाही. पण हे स्लॅब उखडून बाजूला काढून या ठिकाणीही न्यायालयाच्या परवानगीनं वकील मंडळीसाठी असेल नाहीतर न्याय मागा येणाऱ्या लोकांसाठी असेल, अत्यंत चांगल्या पद्धतीचा एखादा हॉल जर बांधला गेला किंवा न्यायालयांच्या विचारानं त्यांच्या डोक्यात काय कल्पना आहे त्या कल्पनेने या ठिकाणी जर एवढ्या मोठ्या मोकळ्या जाग्यामध्ये चांगला एखादा हॉल उपक्रम काही राबवलं तर धाराशिव जिल्ह्याच्या सत्र न्यायालयामध्ये एवढ्या चांगल्या सेवा आहेत असा मेसेज जनतेमध्ये जाईल आणि सुखादुःखात आलेले असेल न्याय मागायला आलेले लोक किमान या ठिकाणी समाधानानं राहतील. त्यांना पाण्याची व्यवस्था असावी, त्यांना जेवण्यासाठी कट्टे बांधलेले असावे, त्यांना न्याय मागण्यासाठी सुरक्षित जागा असावी, पाऊस आला तर त्यांना बसण्यासाठी शेड असावं आणि या ठिकाणी न्यायालयाच्या वतीनं एखादी सरकारी कॅन्टीन चालू करता आली तर तो सुद्धा विचार करावा की जेणेकरून लोक, गरीब लोक या ठिकाणी येतात, अवाढव्य वाढलेल्या भावामध्ये किमतीमध्ये खाद्य बाहेर त्यांना मिळते तर योग्य दरामध्ये खाद्य मिळावं, नाश्ता मिळावा, गरीब लोकांची सेवा व्हावी यासाठी सुद्धा न्यायालयाने जर विचार केला तर तो उपक्रम सर्वसामान्य जनतेसाठी अत्यंत चांगला उपक्रम राहील आणि न्यायालयाने हे चांगलं काम केले हा मेसेज देशभर जाईल. धाराशिवचा हे जिल्हा सत्र न्यायालय अत्यंत चांगलं आहे असंच जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटावं. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच जनहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.